अशा प्रकारे जर पनीर butter masala घरी बनवला तर हॉटेलपेक्षाही भारी होईल. तर त्यासाठी टोमॅटो, लसूण ते मिक्सरला बारीक करून घेतलं, पनीर थोडंसं फ्राय केलं, कढाईमध्ये लसूण कांदा फ्राय करून घेतला व त्यामध्ये मिरची पावडर, गरम मसाला, धने पावडर टाकलं आणि त्यालाही थोडंसं फ्राय केल्यानंतर पाणी टाकून थोडंसं शिजवून घेतलेलं आहे. कस्तुरी मेथी टाकली आणि मिक्सरला बारीक केलेली पेस्ट त्यात टाकली व त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. नंतर गरम पाणी टाकलं आणि थोडंसं शिजल्यानंतर त्यामध्ये पनीर टाकलेलं आहे, फ्रेश क्रीम टाकली आणि त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही मस्त अशा प्रकारे butter paneer masala एकदा नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप भारी होतो. आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर बटर आणि कोथिंबीर टाकून त्यालाही मिक्स केलं, गॅस बंद केला, परत थोडीशी कोथिंबीर टाकली आणि मस्त butter paneer masala तयार आहे. तर लाँग व्हिडिओज बघायचा असेल तर त्याची पण लिंक दिलेली आहे. Thank you.